समाजवादी, जेवढे आपल्या इंडिया आघाडीमध्ये जे पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांच्या प्रमुख नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा हा मेळावा आहे. आणि मी या मेळाव्याला प्रामुख्याने उपस्थित राहावं. त्या दिवशीच मी उद्धव ठाकरे साहेब आणि शरद पवार साहेबांची सभा इथं झाली आणि त्या दिवशीच आमच्या चंदूनी सांगितलं की भाऊ आमच्या कोथरूडला आपण यावं आणि आम्हाला सगळ्यामध्ये आमच्यासोबत चर्चा करायची आहे. आणि म्हणून मी आज पुण्यात थांबलो आणि तुमच्यामध्ये सामील झालो आणि तुमच्या एवढ्या सगळ्यांचं प्रेम आता पुण्यासारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात, ते माईक बंद करा, मोठ्या प्रमाणात सगळी कामाची लोक असतात. साडेनऊ वाजतापासून तुम्ही इथं बसलात, आता बारा वाजायला लागले. म्हणजे सिनेमातही सुद्धा आपण आता तीन तास बसत नाही अलीकडच्या काळात, तरी सुद्धा आपल्या मनामध्ये एक जिद्द आहे आणि या जिद्दीच्या खातीर जे एक तानाशाह सरकार जे नरेंद्र मोदीचं या देशामध्ये आलं, राहू दे, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं. एक तानाशाह सरकार नरेंद्र मोदीचं ज्यांनी दहा वर्षात आपल्या देशाला विकण्याशिवाय आणि या देशामध्ये तणाव निर्माण करून आपल्या पोरांना बेरोजगार करणं, आपल्या महागाई वाढवणं, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणं, हे सगळा प्रकार त्यांनी तानाशाह प्रवृत्तीने केलेला आहे. आणि म्हणून या तानाशाह सरकारला या सत्तेतून बाहेर काढण्यासाठी आपण जिद्दीनं त्या कामासाठी लागलेलो आहे. मी अनेकदा सांगतो की लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे, उमेदवार कोण उभा आहे हा विषय नाही, पण भाजप आता सत्तेत नको ही भूमिका आता सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये झालेली आहे. आवाज नाही येत आहे? आता येत आहे? आता येत आहे? हा, ठीक आहे, ठीक आहे. नरेंद्र मोदीच्या सभेप्रमाणे एका सभेमध्ये ते बोलले, अच्छे दिन आएंगे. आता तर खाली लोकांनी काय सांगितलं की बराबर है, आप जा रहे हैं करके अच्छे दिन आ रहे हैं. म्हणजे परवा पुण्यामध्ये तरी आपण पाहिलं असेल, रेसकोर्सला जी सभा झाली त्याच्यामध्ये तो मराठीत बोलला नरेंद्र मोदी, कसे आहेत पुणेकर? तर सगळ्यांनी खालून म्हणाले फक्त दंगेकर. <laughs> खरंच सांगतो, ते चॅनलवाले तर माझे चांगले मित्र राहतात रोज, ते आपल्याला कुठे गेला का दंडा उभा करून घेतात, संजय राऊत काय बोलला. माझा आणि उद्धव ठाकरे साहेबांची पक्की दोस्ती आहे, पण ते संजय राऊत तुम्हाला बरं वाटणार नाही, पण तुमच्या मनातलं बोललो.
काय म्हणते ते बरोबर ना? तर ते डंडा घेऊन पुढे उभं होतं. काय संजय राऊत असं म्हणाला. तर मुद्दा एक असा की त्यांनी सांगितलं मला की भाऊ, परवा त्या मोदीच्या सभेमध्ये ते मराठीत बोलला ना तो की कशात पुणेकर, तर खालून म्हणाले की फक्त धंगेकर. आता ते चॅनल त्यांचे सगळे ताब्यात घेतलेलं म्हणून राहुल गांधींनी काल जेवढं शिवा घालायचं या मीडियावाल्याला तेवढं घालत बसले. सांगायचं तात्पर्य की या, या निवडणुकीमध्ये आपण सगळे जणांनी, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे मोदीच्या बद्दलचा आणि भाजपच्या बद्दलचा एक मोठा राग आहे. आणि त्या निमित्तानं कोथरूडच्या या आपल्या सगळ्या कार्यकर्त्या आणि नेत्यांच्या मीटिंगमध्ये उपस्थित झालेले आमचे विधिमंडळातले जुने सहकारी आणि आमचे मित्र चंद्रकांत मोकाटे साहेब, आदरणीय शिवसेना नेता गजानन दरकुडे, आदरणीय प्रशांतजी बधे, डॉक्टर अमितजी अभिजित मोरे, संतोष हा संतोषजी ढोक, गिरीशजी गुरनानी, अण्णा राऊत, योगेशजी मोकाटे, सविताताई मते, राजेशजी पळसकर, विशेष करून आमच्यासोबत आलेल्या माजी महापौर श्रीमती कमलताई व्यवहारे, आदरणीय विजय गळतकर, शिवा मंत्री, रिपब्लिकन पार्टी इंडियाचे नेते, विशेष करून या ठिकाणी उपस्थित असलेल्या मनीषाताई करपे, रवींद्रजी माझिरे, किशोरजी कांबळे, अमोलजी काळे, विशालाताई शील नाही नाही ज्योतिताई सूर्यवंशी, सगळेच आदरणीय मंच उपस्थित माझ्या माता बहिणी, आमची सगळी वडीलधारी मंडळी, युवक मित्र. खरं तर निवडणुका हा एक समन्वयाचा भाग असतो. निवडणूक उमेदवार नाही लढत, ही कार्यकर्त्यांची टीम आणि पक्ष लढतो. योगायोगानं आप पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, अनेक पक्षाचे, रिपब्लिकन पक्षाचे सगळे असतील, हे सगळे मिळून आपण ही निवडणूक लढतो आहे. पुणे हे शहर सगळ्यात चांगलं शहर आहे. महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं शहर असेल तर पुणे आहे. सांस्कृतिक वारसा लाभलेलं शहर आहे, वैचारिक शहर आहे, पण इथल्या नेत्यांमधली सगळ्यात मोठी गडबड आहे. म्हणजे आमचा पुण्याचा माणूस जगामध्ये जाऊन कुठेही विजन देऊ शकतो, दिशा देऊ शकतो. जसं आता आपण सत्कार केला पारीख साहेबांचं, आपण पण काय असतं की मीच जास्त मोठा आहे, हा जो मीपणा आहे, या मीपणामधला सगळा हा वाद आहे. मी कालच आता आमच्या मित्रांनी सांगितलं त्याप्रमाणे कालच आमच्या सगळ्या नेत्यांना साध्या मराठी भाषेत समजून सांगितलं. आपली मूळ भाषा मराठीच आहे ना, आणि कालच त्यांना मराठी भाषेत समजवलं. थोडा सुधार आता आपल्याला पाहायला मिळेल. आणि विशेष करून आता ही निवडणुकीचं सगळं सूत्र आम्ही आता विश्वजित कदमच्या हाती दिलेलं आहे त्यांना पुन्हा. आता आमचे सात तारखेला या बाजूच्या सगळ्या निवडणुका होतात, त्याच्यामध्ये मग संग्रामदादा इथे येतील, आमचे संजय जगताप येतील, अजून काही अनेक आमदार आम्ही आता इकडे पाठवतो, तुमच्या सहकारी काही अनेक आमदार येतील इकडे. आणि हा जो असमन्वयाचा जो भाग आहे हा त्याच्यामध्ये आता आम्ही दूर करतोय. आपला जो वेळ कमी आहे, आपण जी गॅरंटी आज उद्धव ठाकरे साहेब असतील, राहुल गांधीजी असतील, शरद पवारजी असतील, यांनी जी गॅरंटी दिलेली आहे, जो जाहीरनामा दिलेला आहे, तो जाहीरनामा प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचला पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्या स्तरातल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका त्याच्यामध्ये घेतली गेलेली आहे. हे आपण एकदा समजून लोकांपर्यंत सांगितलं. आता निवडणुकीचे दोन भाग आहेत, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस. जसं आता चंद्रकांतनी सांगितलं की बापटाला इथं एक लाखाचा लीड होता, पण आता उलट झालं. जेवढा चेंडू आपण जोरानं मारतो तेवढा चेंडू तेवढ्याच ताकदीने वापस येतो, जातो तेवढ्याच जोरानं. पण चंद्रकांत म्हणजे गिरीश बापट तेवढ्या वरत गेला होता तेवढ्या झपाट्यानं, पण तेवढ्याच झपाट्यानं आता ते वापस येत आहे. ब्राह्मण समाजाच्या लोकांनाही सुद्धा आता भाजपचा राग आहे. मी कसब्याच्या निवडणुकीमध्ये सदाशिव पेठमध्ये मी स्वतः गेलो, त्यांच्या लोकांच्या मीटिंग केल्या. ते म्हणाले की आम्हाला आता बीजेपी नको, कारण की पोटापाण्याचा प्रश्न आमचा संपला, महाराजगिरी संपली, सकाळ संध्याकाळ आम्ही कामाचं जे राहायचं, एवढी महागाई वाढली की आता त्याच्याने पैसे अपुरे पडते, पोरांच्या शिक्षणाचे प्रश्न निर्माण झाले. सत्तेमध्ये आता भाजप नको ही ब्राह्मण समाजाची पण भावना निर्माण झाली, त्यांची पण झाली की आता काही असं राहिलं नाहीये. सिंधी समाज असेल, मारवाडी समाज असेल, यांच्यामध्ये असेल की बाबा हे नको रे बाबा सत्तेत, आता आमचे धंदे संपले, बरोबर आहे ना. लोकांच्या भावना ज्या आहेत आता एकदम क्लिअर झाल्या की भाजप हे सत्तेतला पक्ष नाही होऊ शकत, भाजप हे विरोधामध्ये बोंबलायसाठी ठीक आहे, लोकशाहीतले दोन भाग असतात. आपल्याला आपली लोकशाहीमध्ये जसं नवरा बायको हे दोन आपल्या संसाराची चाकं असतात, तसं लोकशाही व्यवस्थेमध्ये सत्ता आणि विपक्ष हे दोन चाकं असतात. मोदींनी ही दोनच ही दुसरा चाक तोडण्याचा प्रयत्न केला. शिवसेना फोडली, उद्धव साहेबांच्या परिवाराला त्रास दिला, इकडे राष्ट्रवादी तोडली, इकडे शरद पवारांच्या परिवाराला त्रास दिला, इकडे सोनिया गांधी राहुल गांधींना ईडीच्या धमक्या दिल्या. आमचाही आदर्श घेऊन पळाले. आमचा आदर्श आमचा अशोकाच्या झाडाला कमळाचं फुल लावून टाकलं, आदर्श म्हणून. अशा पद्धतीचं. पण तुम्हाला सांगतो, इंदिरा गांधीच्या बद्दलची काही भूमिका लोकांना चुकीचं सांगण्यात येतं. त्या काळ असा होता की भाजपचे फक्त खासदारच नव्हते, अजिबात खासदार. इंदिरा गांधींनी आपल्या खासदारांचे राजीनामे घेऊन अटल बिहारी वाजपेयी आणि रामकृष्ण लालकृष्ण अडवाणी साहेबांना आपल्या खासदारांचा राजीनामा देऊन त्यांना लोकसभेत आणलं. की विरोधी पक्ष हा सत्तेमध्ये असलाच पाहिजे. सरकारच्या वाभाडे काय चुका असेल तर ते मांडणारी व्यवस्था तिथं बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तसंच मांडलेलं. पण नरेंद्र मोदी आणि भाजपचं असं आहे की विरोधी पक्षच नव्हतो. आपले जे चार स्तंभ आहेत त्या सगळ्या स्तंभाला तोडण्याचं पाप यांनी केलं. आणि म्हणून या ज्या सगळ्या पद्धतीला आहे की आपण कार्यकर्ते आहोत. मी काय तर सार्वजनिक भाषण करायला इथं नाही आलो, पण आपल्याला बेसिक समजलं पाहिजे की कुठलाही जाती धर्माचा माणूस असेल त्याला हे आवडतच नाही. तो ब्राह्मण असेल त्यालाही आवडणार नाही, आम्ही मराठा असो आम्हालाही आवडणार नाही, ओबीसी असेल त्यालाही आवडणार नाही, दलित असेल त्यालाही आवडणार नाही, कुठलीच जात धर्मातली लोक असेल कोणालाच आवडणार नाही. आम्हाला सगळ्यांना लोकशाही पाहिजे. आमचा तिरंगा देशाच्या नव्हे तर जगामध्ये फरकला पाहिजे, हे आमची सगळ्यांची भावना आहे. पण भाजपला आपला देशच गहाण ठेवायचा आहे. आताच चंद्रकांत मोकाटे साहेबांनी सांगितलं की इंडिया आघाडीच्या हातात सत्ता गेली तर हा देश विकून टाकेल. तर ते देशच विकायला ठेवलं नाही, रेल्वेपासून सगळे या लोकांनी विकून टाकलं. जे कष्टाने मेहनतीने या देशाला उभं करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या धोरणाच्या आधारावर काँग्रेसने केलं. ज्या देशात सुई होत नव्हती, सुईपासून रॅकेट तयार झालं, दवाखाने झाली, शाळा झाल्या, कॉलेजेस झाले, रस्ते झाले, पिण्याचं पाणी नव्हतं या देशामध्ये. पन्नास गावात लाईट होती, फक्त पन्नास गावात लाईट होती, मिलिटरी नव्हती. देशाला सुरक्षेसाठी जे काही करता आलं ते करायचा प्रयत्न केला आणि देश उभा झाला. पण यांच्याजवळ बहुमताचं सरकार केलं तर यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं धोरण, आर्थिक धोरण बदलवलं आणि जीएसटी आणलं आणि जीएसटीतून तुमच्या आमच्याकडून पैसे लुटून त्या अंदानीच्या घरी पाठवले. ते रोज श्रीमंत होत आणि आपण रोज बर्बाद होतो आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेचा तीव्र राग भाजपच्या विरोधात आहे. त्यावेळेस अगर मोकाटे साहेब एक लाखाचा लीड असेल, मी तुम्हाला सांगतो आपण आता एक लाखाचा लीड यांच्यावर बसवू शकतो, फक्त लोकांच्या घरापर्यंत आपल्याला पोहोचायला. कारण की टीव्ही आहे, पेपर आहे, ते रोजच आहे, रोज करोडो रुपयाच्या जाहिराती. तो मोदी आपला असा शान मध्ये उभा राहतो, गरीब लोकांना कंट्रोलच्या दुकानात तांदूळ देतो असं सांगतोय, गहू तांदूळ. त्या तांदळामध्ये पण प्लॅस्टिकचा चीनचा तांदूळ येतो, प्लॅस्टिकचा तांदूळ असतो. पहिलेच एकीकडे कोरोनानं आपल्याला मारलं, ते लस दिली आपले पुण्यातली आपल्याला. तुम्हाला माहिती नसेल मुद्दाम सांगतो की कोरोनाने तर आपल्याला मारलंच, पण जी लस दिली त्या लसीचं आता आपल्यावर परिणाम व्हायला लागले, दुष्परिणाम व्हायला लागले, अटॅक वाढले, तरुण तरुण मुलं मुली मरतात आहेत, कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललं. जो तंबाखू खात नाही, सिगरेट पित नाही, दारू पित नाही, त्यालाही कॅन्सर व्हायला, दम्याचा त्रास सुरू झाला, हातपाय दुखायला लागले. आणि एका मी त्याचं उदाहरण मुद्दाम पुराव्यासहित देतो की एका कुटुंबातले तीन मुलं मुली मरण पावले, श्रीमंत होते. त्याला म्हटलं असं काही कसं होऊ शकतं, आमच्या घरातली हिस्ट्री नाही, काही नाही. त्यांनी पोस्टमॉर्टम करवले आणि पोस्टमॉर्टम नंतर ते लक्षात आलं की ही जे लस दिलेली होती कोणाची, हे सायरस पुनावाल्याची, हिच्यामध्ये निघाले प्रॉब्लेम. त्यांनी सांगितलं की याच्यामुळे रक्त गोठतं, त्याच्यामुळे अटॅक येतो, त्याच्यामुळे कॅन्सर वाढले, त्यामुळे दम्याचा त्रास वाढला. आणि मग त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये ते अपीलमध्ये गेले. सुप्रीम कोर्टाला सुप्रीम कोर्टाचं नोटीस नरेंद्र मोदीच्या सरकारला गेलं आणि नरेंद्र मोदीच्या सरकारनं सुप्रीम कोर्टाला सांगितलं की आमचं काही घेणं देणं नाही, हे त्या कंपनीचं घेणं देणं आहे. फोटो कोणाचा आहे? आता याला आपण एवढ्या बहुमताचं सरकार दिलं हिंदुत्वाच्या नावानं, तर आपल्या लोकांना मारायसाठी दिलं का? मुसलमान मेलेत नाही, हिंदू वाचलेत का? काही असं तर काही नाही झालं कोरोनामध्ये? कोरोना असा काही बनवला तर नाही?
निमा भारत गेला कोरोनामध्ये, निमा भारत गेला, गायब गेला.
हा
जवळ येऊ दिले नाही माणसाला.
हा माणसाला जवळ येऊ दिलं नाही, माणसाला जवळ येऊ दिलं, बिमारी लागते म्हणून.
माणूस निमा भारत मारला.
सांगायचं तात्पर्य असं की इतक्या भयानक लोकांना मतं मागण्याचा अधिकार काय? काय अधिकार आहे? माझा प्रश्न तो आहे. म्हणून इथं ते चंद्रकांत पाटील कसं निवडून दिलं मला माहित नाही तुम्ही लोकांनी इकडला.
तो बोलायचं हे नाही, शाई फेकली त्याच्या तोंडावर. तुमचा अपमान आहे बरं, तो कोथरूडवाल्यांचा अपमान आहे एक प्रकारचा. तुम्ही निवडून दिले नसते तो मंत्री झाला नसता, मंत्री झाला नसता तर महापुरुषाचा अपमान केला नसता, महापुरुषाचा अपमान केला नसता त्याच्या तोंडावर शाई नसती फेकली. तर कोणी निवडून दिलं? कोणी निवडून दिलं? तुम्ही सांगा ना कोथरूडवाले आता. हा, आता नाही नाही, ऐका ऐका बरं, मी तुम्हाला सांगत आहे की कोथरूड तुम्ही नसेल दिलं पण आखरी कोथरूडचा लोकप्रतिनिधी आहे. आपल्याला हे सांगावं लागेल. मी मुद्दाम तुम्हाला मुद्दे देतोय, तुम्हाला सांगावं लागेल. आखरी आमच्या भागातला लोकप्रतिनिधी हा आमच्या भागातला आरसा असतो. आम्हाला कोथरूडचे लोक थोडी माहीत पडतात तिथं विधानसभेत, लोकसभेमध्ये आम्हाला ते लोक थोडी माहीत पडतात की कोण पुण्यातली लोक कशी आहेत. देशभरातली लोक असतात, राज्यभरातली लोक असतात विधानसभेत. तर त्या भागातला लोकप्रतिनिधी पाहून आम्हाला लक्षात येतं की इकडले लोक असेच आहेत. खरंच सांगतो तुम्हाला. आता हा काही पण बोलते, आता काय माहित नाही त्याचं काय स्पीकर बंद केला की काय झालं ते आजकाल बोलत नाही. <laughs> Who is Dhangekar म्हणल्यापासून त्याचा आवाजच बंद झाला. हा हा आता बोलतो का कधी कधी? आता कधी कधी बोलत असेल, पण मी तुम्हाला सांगतो की एक प्रकारचं आमच्या भागातलं लोकप्रतिनिधित्व जे असतं ते कसं असावं याच्यावरचंही सुद्धा विश्लेषण आमचं असलं पाहिजे. असो, पण मी चंदू सेठ आमचे कदम हे आता अनेकदा मी जसं मोखाडे साहेबांनी सांगितले, मी अनेकदा आलो कोथरूडमध्ये. जेव्हा असं प्रदेशाध्यक्ष झालो तर मी माझा प्रयत्न राहिला की जास्तीत जास्त लोकांना भेटायचं, कोण कार्यकर्ता कसा आहे काय. का म्हणते खऱ्या अर्थानं हा चंदू पहिले बोल, अरे तिकीट पहा. पण आता आता झालं, आता आपण गाडी पूर्ण पूर्ण पुढे गेली. पण आता चंदूंनी मी पाहतोय की मी स्वतः धंगेकर आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन तो या भागात काम करतो, हे मला या ठिकाणी नोंद करायची आहे. पुढच्या वेळेस तर माझ्याच हातात राहणार आहे. पण मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की जी काही एकता आणि एकजूट या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित येऊन आपण एक चंग बांधलेला आहे की आम्ही आमच्या कोथरूडमध्ये धंगेकरांना लीड देऊ. याचा परिणाम निश्चितपणे चांगला येणार आहे. योगायोगानं तुमचा माणूस इथला लोकप्रतिनिधी मंत्री आहे, पालकमंत्री आहे, त्याची खुर्ची एका मिनिटात उतरून जाते. चंग असाच आहे, असा बांधा चंग की त्यांना त्यांना तोंडावर शाई फेकली म्हणजे कोथरूडवाल्याच्या तोंडावर शाई फेकली गेली आहे. आता शाई उतरवायची वेळ तुमच्या हातात आहे.
शाही तुमच्या हातात उतरवण्याची वेळ आता आहे. अशी शाही उतरवा की जसं इथून लीड कव्हर झाला तर गो बॅक कोल्हापूर. ही संधी आलेली आहे आणि लोक स्वयंपूर्तेनं मत मारायला तयार. मी तुम्हाला सांगतो, मी काय करतो की शहरामध्ये जेव्हा कुठल्याही शहरात, आता जवळपास महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलो, मी गाडीत असेल तरी कोणी टू व्हीलरवर असतात, कोणी ऑटोवाले असतात, ते सिंगलवर आपण गाडी थांबते त्यावेळेस, तर ते एक बोटं दाखवतात, नाना पटोले आहे, तर मी त्यांना हात दाखवतो आता निवडणुकीच्या वेळेस, तर ते हात दाखवलं की तेही असे असे हात दाखवतात, नवरा असेल बायको असेल दोघेही जण असे दाखवतात असंच. मग मी असं केलं तर तेही म्हणतात असे असं, म्हणजे जसं जो कॉन्फिडन्स असतो, हे ओळख कशी करायची की माहोल काय, जसं ते मोदीच्या सभेत सांगितलं ना कशा पुणेकर, तसं फक्त धंगेकर सांगितलं, तर तो माहोल ओळखायचं कारण मी तुम्हाला सांगतो की लोक एकदम त्याला हे करतात की यावेळेस असं, तर लोकांच्या मनात आहे, सामान्य लोकांच्या मनात आहे. आता ही वेळ आहे की जसं मी मगाशी सांगितलं की आता बॅक त्यांचं झालेलं आहे, अशा वेळेस आपण थोडंसं बिल्डिंग, आता आम्ही काय केलं की प्रभागनीय जबाबदारी दिला का, सगळ्या नेत्यांना आता जबाबदारी दिल्या, प्रभागातल्या सगळ्या लोकांना, हीच लोक सगळ्या लोकांना आता त्या त्या भागातले आपवाले असतील, सेनावाले असतील, राष्ट्रवादी असतील, सगळ्या नेत्यांनी बसून आपल्या आपल्या प्रभागामध्ये आता हे काम करायचं आहे, त्या पद्धतीचं लीड उभा करायचं. म्हणून आमची ही मंडळी दुसरे आमदार वगैरे येतीलच, पण या पद्धतीचं करून आता एक समन्वयाने लोकांच्या घरापर्यंत जाऊन आपण मनात आणलं तर मी तुम्हाला सांगतो की मी मगाशी मुद्दाम उल्लेख केला की ब्राह्मण समाजाचा उल्लेख या भागात मोठ्या प्रमाणात राहतात, त्यांनाही तुम्ही समजून सांगितलं तर यावेळेस ते लोक मोदीचं सरकार त्यांना नको नको त्यांना. कसब्यातलं मी सदाशिव पेठेचं मी मागचं उदाहरण काही जास्त काळ नाही झाला त्याला, मी स्वतः सदाशिव पेठेत गेलो, ते सांगितलं की आम्ही तुम्हाला मत द्यायला तर आमच्या घरी कोणीच येत नाही, तुम्ही पहिले की आमच्या घरापर्यंत पोहोचलात, आमच्यासोबत मिटिंग केली, तुम्ही पण प्रयत्न करा. आणि मग त्याचा सरळ फायदा आपलं सरकार आता दिल्लीत येणार, इंडिया आघाडीचं सरकार येणार, याला कोणी थांबवू शकत नाही. आणि तातडीनं मग आता ह्या त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका संपवायचा त्यांनी निर्णय केलेला आहे. आपलं सरकार आल्याबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची दारं उघडतील आणि महानगरपालिकेच्या निवडणुका तातडीनं घेता येईल, विधानसभेच्या निवडणुका आहेत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना त्या पद्धतीनं आता पुढे जायचं आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना या निमित्ताने एवढीच विनंती करतो की कोण माझ्या घरापर्यंत आला हा नाही, मला माझ्या भागात काम करायचं, मला प्रत्येक घरात जाऊन मला आपल्या उमेदवाराचा प्रचार करून या निवडणुकीमध्ये धंगेकरच्या पंजा या चिन्हाला मतदान करून आपल्याला बहुमताने त्याला निवडून पाठवण्याचा एक संकल्प आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करायचा. त्यामुळे मी पुणेकर, मी धंगेकर, कारण की आता आपण कोथरूड, मी कोथरूडकर, मी मोर्शीकर, मी अमुककर, हे आता नाही, आम्ही पुणेकर. हे लोकसभेची निवडणूक आहे, ही प्रभागाची निवडणूक नाही आहे. पण आपण प्रभागामध्ये काम करत असताना, कारण की आपलं जे आता हे जाईल आणि आता भाजपचा उमेदवाराचं तर काही वर्णन मला सांगायचंच नाही. माझा एवढा मोठी जनसंख्या आहे, पण माझा स्वभाव नाही की कोणाच्या बद्दल त्या पद्धतीचं करायचं. ते महानगरपालिकेत होतं, त्यांनी काय काय प्रकाश पाडला या महानगरपालिकेमध्ये. तर मगाशी म्हणत होते हा की दहा हजार कोटीचं बजेट या महानगरपालिकेचं आहे, तुमच्या घामाचा पैसा तिथं जातो, त्या पैशाची उधळपट्टी कशी केली, काय केलं, त्याचं फार मोठं वर्णन आहे, पण मला त्याच्यावर जायचं नाही आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की लोकांमध्ये काम करणारा लोकप्रतिनिधी आमचा, हे आपली स्कूटी पकडली गेला लोकांच्या पर्यंत, असा हा लोकप्रतिनिधी आपण लोकसभेत निवडून पाठवतोय आणि आपल्यातला पाठवतोय, हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे. आणि वरून जी आपली वोटिंग मशीन आहे त्या मशीनमध्ये पहिल्याच नंबरची बटन आहे, उमेदवारी एक नंबरच आहे आणि त्याचं सिम्बॉल एक वरच आहे आणि निवडून पण एक नंबरला आहे. हा पहिले असं बोलत नव्हता, नाही तर याचाच नंबर लावला. तर मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, कारण की मोकाटे साहेबांनी सांगितलं की आपण मार्गदर्शन, मी मुद्दाम तुम्हाला हसत खेळत या याला, कारण आपण एक परिवार आहोत, मी पण आपल्यातलाच आहो, आपल्यातलाच मध्यमवर्गीय माणूस आहोत. त्याच्यामुळे माझी जी लढाई जी आहे आपल्या सगळ्या लोकांना न्याय मिळेल अशा पद्धतीची लढाई आहे. आणि मला अपेक्षित आहे की यावेळेस महाराष्ट्रामधलं जे चित्र आहे ते महाविकास आघाडीच्या बरोबर आहे. अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये आपण जिंकतो आहे अशा पद्धतीचं चित्र आहे. त्यामुळे जेव्हा लोकांनी निवडणुका हाती घेतल्या तर निवडणुका लोकांनी हातात घेतल्यानंतर आपलं फक्त त्याला सपोर्ट करणं आपलं काम जातं. आणि मला वाटतं की आपण सगळेजण कार्यकर्ता आहात, नेते आहात, भविष्यातले लोकप्रतिनिधी आहात आणि म्हणून आपल्याला एक चांगली संधी जी आलेली आहे या संधीचं सोनं करणं हे आपल्या आपल्या सगळ्यांची ही महत्वाची भूमिका आहे. आणि कोथरूडच्या विकासामध्ये जे काही ब्रेक लावण्याचं पाप आमच्या मोकाटे साहेब गेल्यानंतर झालं त्याची सुरुवात आपण करू. धंगेकराला मी मी लाईनमध्ये लावेल की कोथरूडला पहिले प्राधान्य आपण द्या. कोथरूडमध्ये जास्तीत जास्त आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातले जे काही प्रयत्न झाले करायला आहे ते केले पाहिजे, अशा पद्धतीचा प्रयत्न आपण करू. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
काय म्हणतो पुणेकर?
या ठिकाणी नानाभाऊंचा सत्कार कोथरूड विधानसभेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. महात्मा गांधींची मूर्ती देऊन या ठिकाणी आपले तडफदार तरुण असे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. या ठिकाणी आभार प्रदर्शन आता ज्यांचा सत्कार या ठिकाणी झाला ते यशराजी पारधी या ठिकाणी आभार प्रदर्शन या ठिकाणी करते मागतील.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे काय म्हणतात पुणेकर, अरे काय म्हणतात पुणेकर?
शाहू फुले आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर. अरे काय म्हणता पुणेकर?
प्लीज कोणी गडबड करू नका, भाऊ खाली येणार आहेत. प्रत्येकाने शिस्तीत फोटो काढून घ्या. भाऊ एक पंधरा मिनिट येणार आहेत आपल्याला. त्या.